प्रिन्स कट ब्लाऊजचे माप कसे काढायचे हे बघूया. चला तर मी पहिल्यांदा घेतला टेप. आपण मोजणार आहोत ब्लाऊजची पहिल्यांदा उंची. या ब्लाऊजची उंची आहे 13 सेंटीमीटर. तर मग आपण एका कार्डशीट पेपरवरती ब्लाऊजचे सर्व माप लिहून घेऊया. या ब्लाऊजची उंची आहे 13 सेंटीमीटर. तर आपण 1 सेंटीमीटर वाढवून घेऊया टिप मारण्यासाठी. 13 प्लस 1 तर आपण 14 सेंटीमीटर. आपण ब्लाऊजचे पूर्ण माप कार्डशीट पेपरवरती लिहून घेऊया. तर पहिल्यांदा घ्यायची आहे उंची, नंतर कमर घेर, बॅक गळा, छाती, कटोरी, बाही, दंडघेर, शोल्डर आणि फ्रंट गळा हे सर्व माप एका चार्टवरती टाकू. आपण मोजणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजचा कमर घेर. तर या ब्लाऊजचा कमर घेर आहे 28 सेंटीमीटर. पेपरवर आपण पेपरवरती प्रिन्स कट ब्लाऊजचा कमर घेर लिहून घेणार आहोत.
ए थांब, बोल.
कमर घेर आहे 28 सेंटीमीटर. तर आपल्याला 28 सेंटीमीटर घेण्यासाठी 7 चौक त्याचे 4 पट कमी घ्यायचं आहे. तर आपण 7 गुणिले 4 करूया तर आपल्याला कमर घेर हा 28 येईल. आता आपण घेणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजचा बॅक गळा. तर मी बॅक गळा हा डिझाईनचा केल्यामुळे इथे आपण मोजून घेणार आहोत. तर हा आहे 2.5 सेंटीमीटर. बॅक गळा आहे 2.5 सेंटीमीटर. आपण आता या प्रिन्स कट ब्लाऊजची छाती मोजून घेणार आहोत. तर आपण हुकापासून ते टिप मारल्यापर्यंत छाती मोजून घ्यायची आहे. तर ह्या ब्लाऊजची छाती आहे 7 सेंटीमीटर. ब्लाऊजची छाती मोजून घेतली आहे तर ती आहे 7 सेंटीमीटर. तर आपल्याला 4 पट वाढून घ्यायची आहे. तर 7 गुणिले 4 केले तर 28 सेंटीमीटर. आता आपण मोजून कटोरी आहे 7 सेंटीमीटर. आपण या ब्लाऊजची बाही मोजून घेणार आहोत. तर या ब्लाऊजची बाही आहे 3.5 सेंटीमीटर. प्रिन्स कट ब्लाऊजची बाही आहे 3.5 सेंटीमीटर.
प्रिन्स कट ब्लाऊजचा दंडघेर मोजून घेऊया. तर दंडघेर आहे 5 सेंटीमीटर. प्रिन्स कट ब्लाऊजचा दंडघेर आहे 5 सेंटीमीटर. आता आपण ब्लाऊजचं शोल्डर मोजून घेऊया. तर आपण आता ब्लाऊजचं शोल्डर मोजून घेऊया. ब्लाऊजचं शोल्डर आहे 2.5 सेंटीमीटर. तर आपल्याला बाहीमध्ये दाबण्यासाठी अर्धा सेंटीमीटर लागतं. तर आपण इथे ब्लाऊजचं शोल्डर येतं 2 सेंटीमीटर. ब्लाऊजचं शोल्डर 2.5 सेंटीमीटर आहे, ते आपण टिपून घेऊया. आता आपण मोजून घेऊया प्रिन्स कट ब्लाऊजचा फ्रंट गळा. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे प्रिन्स कट ब्लाऊजचा फ्रंट गळा. हा पेपर कटिंग करण्यासाठी उपयोगी पडतो. प्रिन्स कट ब्लाऊजचा फ्रंट गळा आहे 6 सेंटीमीटर. आता आपण ब्लाऊजचे सर्व माप, प्रिन्स कट ब्लाऊजचे सर्व माप एका चार्टवरती लिहून घेतले आहे. तर उंची आहे 13, तर 13 प्लस 1 म्हणजे 14 सेंटीमीटर. कमर घेर 28 सेंटीमीटर, तर 7 गुणिले 4 बरोबर 28 सेंटीमीटर हे पेपर कटिंग करण्यासाठी उपयोगी पडेल. तर बॅक गळा 2.5 सेंटीमीटर, छाती 28 सेंटीमीटर. तर आपल्याला 4 पट वाढून घ्यायची आहे ब्लाऊज पेपर कटिंग करताना. कटोरी आहे 7 सेंटीमीटर, बाही आहे 3.5 सेंटीमीटर, दंडघेर 5 सेंटीमीटर, शोल्डर 2.5 सेंटीमीटर, फ्रंट गळा 6 सेंटीमीटर. 28 size असणारे माप. या व्हिडिओमध्ये बघितले प्रिन्स कट ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही पूर्ण ब्लाऊज कसे शिवायचे याची सिरीज बनवणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेल प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.